जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, 2025चा स्टॉकहोम वॉटर प्राईज कोणाला जाहीर झाला? कोणता पुरस्कार आहे? तर स्टॉकहोम वॉटर प्राईज. आणि यंदा हा पुरस्कार गुंटर ब्लोत्सेल यांना जाहीर झाला आहे. गुंटर ब्लोत्सेल यांना हा पुरस्कार पूर जोखीम कमी करणे, जलसंपत्ती व्यवस्थापन आणि जलवायू परिवर्तनाच्या प्रभावावरील संशोधनासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. गुंटर ब्लोत्सेल हे व्हिएन्ना युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजी येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. स्टॉकहोम वॉटर पुरस्काराविषयी सांगायचं झालं तर हा पुरस्कार रॉयल स्वीडिश अकादमी ऑफ सायन्सेसच्या सहकार्याने प्रदान केला जातो. या पुरस्काराची स्थापना 1991 मध्ये करण्यात आली होती आणि हा पुरस्कार व्यक्तींबरोबर संस्थांना देखील दिला जाऊ शकतो. ठीक आहे, एवढे पॉईंट नोट करून घेतले असतील. तर आता हा प्रश्न पहा, केंद्र सरकारने कोणत्या राज्यात उत्तर भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प स्थापन करण्याची घोषणा केली? तर आता केंद्र सरकारने उत्तर भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प हा हरियाणा या राज्यात स्थापन करण्याची घोषणा केली. हरियाणामध्ये कोठे? तर हरियाणामधील गोरखपूर येथे गोरखपूर हरियाणा अणुविद्युत प्रकल्प या नावाने हा प्रकल्प उभारण्यात येत आहे. या प्रकल्पात प्रत्येकी 700 मेगावॅट क्षमतेच्या दोन भारतीय बनावटीच्या अणुभट्ट्यांचा समावेश असेल. एक्स्ट्रा माहितीमध्ये सुद्धा नोट करून घ्या, भारत सरकारने अणुऊर्जा अभियानाअंतर्गत 2047 पर्यंत 100 गिगावॅट अणुऊर्जा निर्मितीचं लक्ष्य ठेवलं आहे. आणि मित्रांनो, आता आपण येथे अणुऊर्जा प्रकल्पाविषयीच बोलत आहोत. तर भारतातील पहिली अणुभट्टी कोणती? तर भारतातील पहिली अणुभट्टी ही अप्सरा असून 1956 मध्ये कार्यान्वित झाली होती, तर 2010 मध्ये ही बंद झाली. बरं, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला? तर भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प हा तारापूरमध्ये 1969 मध्ये उभारण्यात आला होता. आणि अणुऊर्जा निर्मितीमध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी कोणती प्रक्रिया वापरली जाते? तर यात विखंडन ही प्रक्रिया वापरली जाते. मित्रांनो, आपल्या भारतात जे अणुऊर्जा प्रकल्प आहेत यामध्ये राजस्थानमधील रावतभाटा, गुजरातमधील काकरापारा, महाराष्ट्रातील तारापूर, कर्नाटकमधील केगा तर तमिळनाडूमधील कल्पकम आणि कुडनकुलम यांचा समावेश होतो. हे जे अणुऊर्जा प्रकल्प आहेत हे अशाच प्रकारे लक्षात ठेवा. एक्झाममध्ये आपल्याला उत्तरेकडून दक्षिणेकडे अथवा दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम लावा असा देखील प्रश्न विचारण्यात येतो. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, 2023-24 मध्ये कोणतं राज्य हे सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारे राज्य ठरलं आहे? आता रेमिटन्स म्हणजे काय, तर भारताचे नागरिक इतर देशामध्ये रोजगार मिळवून तेथून आपल्या भारतात पैसा पाठवतात, यालाच रेमिटन्स असं म्हणतात. आणि 2023-24 मध्ये भारताने जे एकूण रेमिटन्स प्राप्त केलं त्यात सर्वाधिक हिस्सा हा आपल्या महाराष्ट्र राज्याचा होता. म्हणजे सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारं राज्य हे आपलं महाराष्ट्र राज्य आहे. मित्रांनो, 2023-24 मध्ये भारताने एकूण 118.7 अब्ज डॉलर्स रेमिटन्स प्राप्त केला असून यात आपल्या महाराष्ट्र राज्याचा हिस्सा हा 20% इतका होता. महाराष्ट्रानंतर दुसऱ्या क्रमांकावर केरळ तर तिसऱ्या क्रमांकावर तामिळनाडू हे राज्य आहे. बरं, जर आपल्याला असं विचारलं की भारताने सर्वाधिक रेमिटन्स हा कोणत्या देशाकडून प्राप्त केला, तर अमेरिका या देशाकडून भारताने सर्वाधिक 27.7% रेमिटन्स प्राप्त केला आहे. पुढील प्रश्न पहा, भारतीय राष्ट्रीय कला आणि सांस्कृतिक वारसा संस्थेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर या भारतीय राष्ट्रीय कला आणि सांस्कृतिक वारसा संस्थेच्या अध्यक्षपदी अशोक सिंग ठाकूर यांची निवड करण्यात आली. अशोक सिंग ठाकूर पुढील 3 वर्षासाठी या संस्थेचे अध्यक्ष म्हणून कार्य करतील. ही जी भारतीय राष्ट्रीय कला आणि सांस्कृतिक वारसा संस्था आहे ही भारतातील प्रमुख वारसा संवर्धन संस्था असून याची स्थापना 27 जानेवारी 1984 मध्ये करण्यात आली व सोसायटी नोंदणी कायदा 1860 अंतर्गत स्थापित ही एक राष्ट्रीय नोंदणीकृत संस्था आहे. या संस्थेचं उद्दिष्ट काय आहे, तर पर्यावरणाचे जतन आणि संवर्धन करणे, अतुल्य वारसा पुनरुज्जीवित करणे आणि आपल्या समृद्ध वारशाविषयी पुढील पिढ्यांना जागरूक करणे हे या संस्थेचे उद्दिष्ट आहेत. व आता या संस्थेचे अध्यक्ष म्हणून अशोक सिंग ठाकूर हे कार्य करतील. मित्रांनो, अलीकडेच महत्त्वाच्या नियुक्त्या झाल्या होत्या, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. सेबीचे नवीन अध्यक्ष हे तुहिन कांत पांडे बनले आहेत. संरक्षण लेखा महानियंत्रक doctor Mayank Sharma, government in market प्लेसचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजय भादू, एस्टोनियाचे भारतीय राजदूत हे आशिष सिन्हा बनले आहेत. तर पहिल्या महिला कायदा सचिव या अंजू राठी राणा बनल्या आहेत. आता हा प्रश्न पहा, कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय कर्मयोगी जनसेवा हा कार्यक्रम सुरू केला? तर हा जो राष्ट्रीय कर्मयोगी जनसेवा कार्यक्रम आहे हा आयुष मंत्रालयाद्वारे सुरू करण्यात आला. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय आहे, तर सरकारी कर्मचाऱ्यांचा सार्वजनिक सेवेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणे हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. व या कार्यक्रमातील पहिल्या तुकडीचं उद्घाटन 18 मार्च रोजी करण्यात आलं. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर लक्षात ठेवा, आयुष मंत्रालयाद्वारे सरकारी कर्मचाऱ्यांचा सार्वजनिक सेवेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी राष्ट्रीय कर्मयोगी जनसेवा हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्य सरकारने बियॉन्ड स्क्रीन्स नावाचा भारतातील पहिला उद्योग नेतृत्वाखालील डिजिटल डिटॉक्स उपक्रम सुरू केला? तर भारतातील जो पहिला डिजिटल डिटॉक्स उपक्रम आहे हा कर्नाटक या राज्याद्वारे सुरू करण्यात आला. हा उपक्रम ऑल इंडिया गेमिंग फेडरेशनच्या सहकार्याने सुरू करण्यात आला असून जबाबदार गेमिंग आणि डिजिटल वापराला प्रोत्साहन देणे तसेच संतुलित तंत्रज्ञानाच्या वापराला प्रोत्साहन देऊन डिजिटल व्यसनाचा सामना करणे हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नेतुम्बो नंदी नदेवता यांनी कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली? तर या ज्या नेतुम्बो नंदी नदेवता आहेत या नामिबिया या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनल्या आहेत. मागच्या वर्षी आपण पाहिलं होतं की नामिबिया या देशात नोव्हेंबर महिन्यात राष्ट्रपती पदासाठी निवडणुका पार पडल्या असून यात नेतुम्बो नंदी नदेवता यांना 58% मते मिळाली होती व 58% मतासह त्या नामिबिया देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनल्या आहेत. त्या नामिबियाच्या एकूण कितव्या राष्ट्रपती आहेत? तर त्या नामिबियाच्या एकूण 5व्या राष्ट्रपती आहेत. त्यांनी 2024 ते 2025 पर्यंत उपराष्ट्रपती म्हणून देखील कार्य केलं होतं. तसेच त्यांनी नामिबियाचे उपपंतप्रधानपद देखील सांभाळलेलं आहे व 2012 ते 2024 या काळात त्यांनी नामिबिया सरकारमध्ये आंतरराष्ट्रीय संबंध आणि सहकार मंत्री म्हणून कार्य केलं होतं. एवढे सर्व पॉईंट नोट करून घ्या. एक्झाममध्ये यांच्यावर आपल्याला मल्टीलायनर प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. आता हा प्रश्न पहा, कोणत्या संस्थेद्वारे संयुक्त राष्ट्रांचा जागतिक जलविकास हा अहवाल प्रकाशित करण्यात आला? तर हा जो संयुक्त राष्ट्राचा जागतिक जलविकास अहवाल आहे हा युनेस्को या संस्थेने प्रकाशित केला. या अहवालाची थीम काय होती? तर mountains and glaciers water tower अशी या अहवालाची थीम होती. युनेस्कोचा फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. युनेस्को म्हणजे United Nations Educational Scientific and Cultural Organization. याची स्थापना 16 नोव्हेंबर 1945 मध्ये करण्यात आली असून याचं मुख्यालय कुठे आहे? तर फ्रान्समधील पॅरिस येथे याचं मुख्यालय आहे. आणि सध्या याच्या महासंचालक कोण आहेत? तर ऑड्रे आझोले या युनेस्कोच्या महासंचालक आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक क्षयरोग दिन हा कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक क्षयरोग दिन आहे हा दरवर्षी 24 मार्च रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस याच तारखेला का साजरा केला जातो? तर 24 मार्च 1882 मध्ये डॉक्टर रॉबर्ट कोच यांनी टीबीला कारणीभूत असलेल्या जीवाणूचा शोध लावला होता. त्यासाठी हा दिवस दरवर्षी 24 मार्च रोजी साजरा केला जातो. मित्रांनो, क्षयरोगाचा अंत करण्याचे जागतिक लक्ष्य हे 2030 असून भारताने क्षयरोग कधीपर्यंत नायनाट करण्याचं लक्ष्य ठेवलं आहे? तर भारताने 2025 पर्यंत टीबीला समाप्त करण्याचं लक्ष्य ठेवलं आहे. यंदाची या दिवसाची थीम नोट करून घ्या, yes we can end TB, commit, invest and deliver अशी यावेळेसच्या या दिनाची थीम आहे. मित्रांनो, या टीबी आजारासाठी कोणता जीवाणू कारणीभूत असतो? तर मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुली हा जीवाणू या आजारासाठी कारणीभूत असतो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला कोण? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच क्रिस्टी कोवेंट्री या IOCच्या अध्यक्ष बनणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत. आणि तसेच त्या या IOCच्या एकूण कितव्या अध्यक्ष आहेत? तर त्या या IOCच्या एकूण 10व्या अध्यक्ष आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.